नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. अक्कलकोट सावरकर चौक जुना आड बाजार येथे अतिक्रमण वाढले आहे. अक्कलकोट येथे जुना आड बाजार या ठिकाणी खोके मांडून ठेवले आहे. सध्या अक्कलकोट नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन जुना आड बाजार येथील खोके काढून टाकण्यात यावे व तसेच बाजाराला येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच बाजार येथे शेतकरी बांधव भाजीपाला घेऊन बसतात, परंतु त्यांना बसण्यासाठी कुठेही जागा नसल्याने किराणा दुकान व इतर पानटपरीच्या बाजूला बसून व्यापार करत आहेत. बाजाराच्या व्यापारी लोकांना बसण्याची सोय करून द्यावी. या परिसरात खोके उचलण्यात यावे, काढून टाकण्यात यावे. या परिसरात छोटे मोठे टेलर दुकान, पान टपऱ्या यांना निवेदन देण्यात दिसत येत आहे.
ना काढल्यास सोलापूर जिल्हाधिकारी मांडून ठेवलेले काही
परिसरात अतिक्रमणची मोहीम सुरू आहे, मात्र बाजार परिसरात अतिक्रमण का करत नाही असाच प्रश्न नागरिक.